आज नवी मुंबईतील मराठी माणसं एकत्र येऊन, विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमचे मनसेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अनेक मराठी माणसं उपस्थित राहिली. आणि काल जो nishikant Dubey हरामखोर ज्या पद्धतीने महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अतिशय नीचपणे बोलला, त्याचा निषेध या ठिकाणी जोडे मारून आम्ही आज केला. परंतु या सर्व गोष्टीचा आपण जर विचार केला तर मी माझ्या भाषणात बोललो त्याप्रमाणे भाजप हा निवडणुकीचा अजेंडा राबवते की दंगल घडवणे, पाच पन्नास माणसं मारणे आणि त्या सहानुभूती सहानुभूतीवरती निवडणूक जिंकणे. आता बिहारमध्ये निवडणूक आहे, माणूस कुठला बोलला? बिहारमधला. नंतर निवडणूक कुठे? महाराष्ट्रात. बोलला कोणाबद्दल? महाराष्ट्रातील मराठी माणसांबद्दल. तो बोलतो की महाराष्ट्रातील मराठी माणूस आमच्या मेहनतीवर जगतोय, ह्यांच्याकडे काही नाही, आमच्याकडे खाणी आहेत, आमच्याकडे माइन्स आहेत, हे तू आम्हाला सांगतोस. या महाराष्ट्रातून किती उत्पन्न, किती टॅक्स, तीन लाख करोड दरवर्षी जातो, तुम्ही किती देता? पहिल्या दहामध्ये सुद्धा हे येत नाहीत. काल सर रेकॉर्ड दाखवलं. म्हणून हे ठरवून भाजपचे लोक ठरवून बोलतात. त्यातला कुठलाही माणूस त्यांच्या सेंट्रल कमिटीमध्ये ठरल्याशिवाय कुठलंही निवेदन, कुठलंही वक्तव्य तो करत नाही. मग तो प्रवक्ता असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, नाहीतर नेता असू द्या, हे ठरवूनच बोलतात. म्हणून त्यांचा हाच अजेंडा आहे की निवडणूक आणि दंगल, ही दंगलीमध्ये सहानुभूती मिळवायची, निवडणूक घडवायची. परंतु आज कालच माननीय उद्धव आपले आदित्यसाहेब ठाकरे यांनी सांगितलं, आपल्याला दुबेशी लढायचं नाही, आपल्याला या ठिकाणी devendra Fadnavis आंची नीती ही हरवायची आहे आणि महाराष्ट्र पुन्हा समर्थ समर्थवान करायचा आहे, ही आपली भूमिका.
काय nishikant Dubey हाय हाय, nishikant Dubey, nishikant Dubey, nishikant Dubey.